नमस्कार, श्री swamisamarth. सोमवार 26 मेला आहे Shani jayanti. याच दिवशी दर्श भावुका सोमवती अमावस्या आहे. अमावस्या तिथी ही सोमवारी दुपारी 12:12 सुरू होते आणि मंगळवारी 27 मेला 8:32 अमावस्या तिथी संपते. वैशाख अमावस्येला सूर्यपुत्र शनिदेव यांचा जन्म झाला. शनी महाराज हे कर्मफलदाता आहेत, न्यायाचे देवता आहेत. माणसाचे कर्म चांगले असेल तर त्यांना चांगले फळ मिळते आणि कर्म जर वाईट असेल तर वाईट फळ मिळते. शनी जयंतीला शनी महाराजांची पूजा कशी करावी, त्याचबरोबर शनी दोषापासून मुक्तीसाठी आणि शनिदेवांची कृपादृष्टी आपल्यावर कायम राहावी यासाठी आपण कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत, कोणते प्रभावी उपाय आपण या दिवशी करणे आवश्यक आहे, याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये आपले मनापासून स्वागत. ज्यांना खूप अडचणी आणि संकटांना सामोरे जावे लागते, ज्यांना शनिदोष आहे त्यांना किंवा शनीची साडेसाती चालू आहे त्यांनी शनिदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी शनी जयंतीचा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. वैशाख अमावस्येचा दिवस हा श्री शनैश्वर जयंती म्हणजे Shani jayanti म्हणून साजरा केला जातो. जे कोणी शनी जयंतीला शनी महाराजांची उपासना करेल त्यांना शनी महाराज नक्कीच संकटातून बाहेर काढतील. ज्यांना शनीची साडेसाती चालू आहे त्यांनी सोमवार दिनांक 26 मे रोजी शनी महाराजांची उपासना जरूर करावी. काही गोष्टींचे या दिवशी पालन करणे आवश्यक आहे. सौभाग्य प्राप्तीसाठी देखील हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. वैशाख अमावस्या ही तिथी न्यायदेवता शनिदेवाला समर्पित असून या दिवशी Shani jayanti साजरी केली जाते. नवग्रहामध्ये शनी हा खूप प्रभावी ग्रह असून शनिदेवाला देवाचा दर्जा प्राप्त आहे. शनिदेव हे मनुष्याला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. शनिदेवांची कृपा झाल्यास रंकाचा राजा आणि शनी महाराजांची अवकृपा झाल्यास राजाचा रंक होण्यास वेळ लागत नाही. त्यामुळे शनिदेवाची कृपा कायम आपल्यावर राहावी यासाठी शनी जयंतीच्या दिवशी काही उपाय केल्याने शनीच्या साडेसातीपासून व शनिदोषापासून मुक्ती मिळते. शनी जयंतीच्या दिवशी मांसाहार आणि मद्य यांचे सेवन करू नये. केस कापणे, नखे काढणे ही कामेसुद्धा या दिवशी आपण करायची नाहीत. त्याचबरोबर खोटे बोलू नये किंवा कोणाशी वादविवादही घालू नये. प्रत्येक गावामध्ये शनी महाराजांचे मंदिर हे असतेच, कारण ज्या ठिकाणी हनुमानाचे मंदिर असते त्या ठिकाणी शनी महाराजांचे मंदिर असते आणि प्रत्येक गावामध्ये हनुमानाचे मंदिर हे असतेच. या दिवशी शनी महाराजांच्या बरोबरच हनुमानाची उपासना केली जाते, कारण शनी महाराजांना रावणाने कैद करून ठेवले होते. हनुमानाने शनी महाराजांची रावणाच्या कैदेतून सुटका केली होती. म्हणून शनी महाराजांनी वरदान दिले आहे की जो कोणी या दिवशी हनुमानाची सेवा करेल त्याच्यावर देखील शनी महाराज प्रसन्न होतील. त्याला कधीही शनिदोष किंवा शनीच्या साडेसातीचा त्रास होणार नाही. त्याच्यावर नेहमी शनी महाराजांची अखंड कृपा राहील. शनी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आपल्या घरात नसते, आपण मंदिरात जाऊन सेवा करू शकतो आणि मंदिरात जाणे शक्य नसेल तर आपण घरीही शनी महाराजांची सेवा करू शकतो. शनी जयंतीच्या दिवशी शनी मंदिरात जाऊन मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. या मोहरीच्या तेलाच्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ मिसळून हा दिवा तुम्ही आपल्या अंगणातील तुळशीजवळ देखील लावू शकता. शनी जयंतीला शनी मंदिरात जाऊन तुम्ही शनिदेवाच्या अंगावर तेल अर्पण करावे किंवा चरणावर अर्पण करावे. महाराजांच्या अंगावर तेल अर्पण करणे शक्य नसेल तर आपण त्या ठिकाणी एक दिवा लावलेला असतो, तर त्या दिव्यामध्ये आपण हे तेल अर्पण करावे. रुईच्या पानांची माळ ही शनी महाराजांना अर्पण करावी. तसेच शनी जयंतीला शनी मंदिरात जाताना काळे तीळ, खडे मीठ, काळे उडीद, साखर, फुले इत्यादी साहित्य आपण घेऊन जायचे आहे आणि शनी महाराजांना अर्पण करायचे आहे. शनी महाराजांना प्रसन्न करायचे असेल आणि त्यांची कृपादृष्टी अखंड आपल्यावर राहावी असे वाटत असेल तर शनी जयंतीच्या दिवशी गरजूंना बूट, चप्पल, छत्रीचे दान करू शकता. या वस्तूंचे दान केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि शनिदेवाची कृपा लाभते. आपल्याला जर शनी मंदिरात जाणे शक्य नसेल तर शनी जयंतीच्या दिवशी घरी शनी कवच, शनी स्तोत्राचे पठण तुम्ही करू शकता. त्याचबरोबर शनी चालिसेचंही पठण तुम्ही करू शकता. हनुमान चालिसा किंवा कालभैरव अष्टक स्तोत्राचेही तुम्ही या दिवशी पठण करू शकता. कावळा हे शनिदेवाचे वाहन आहे, त्यामुळे शनी जयंतीच्या दिवशी कावळ्यांना पोळी किंवा दही भात हे पदार्थ खायला द्या, त्यामुळे शनिदेवाची विशेष कृपा लाभते. आपल्याला काहीच सेवा करणे शक्य नाही किंवा शनी मंदिरात जाणे शक्य नसेल तर आपण घरी ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. शनिदेव हे न्यायप्रिय देवता आहेत, त्यामुळे आपले कर्मही चांगले असावे लागते. जर आपले कर्म चांगले असेल तर आपल्याला त्याचे चांगलेच फळ मिळते आणि जर आपण वाईट कर्म केले तर त्याचे आपल्याला वाईट फळ मिळते. शनिदेवांची कृपा झाली तर रंकाचा राजा होतो आणि त्यांची अवकृपा झाली तर राजाचा रंक होतो. त्यामुळे आपण शनी जयंतीला शनिदेवांची उपासना करावी. त्याचबरोबर इतर दिवशीही आपण शनिदेवांची उपासना करावी, शनी चालिसाचे पठण करावे, त्याचबरोबर आपण हनुमानाची उपासना करावी, तर आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नक्कीच येईल आणि शनिदोषापासून आपली मुक्तता होईल. तर आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.